नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी यांनी दोघांनीही मिळून गणूबाप्पाची पूजा केलेली असते. मग त्याच्यानंतर पूजा संपन्न झाल्यानंतर अर्णव आता सर्वांना आरती देण्यासाठी येतो. अर्णव आता एक एक करत खाली आजी आणि अंजली यांच्या जवळ येतो. तर अंजली आधी अर्णवला आरती देते आणि मग स्वतः आरती घेते. आजीसुद्धा अर्णवचं खूप कौतुक करत असते. त्या दोघी खूप खुश असतात. मग त्याच्यानंतर अर्णव मामा मामीकडे येतो. ते दोघी आता गणूबाप्पाची आरती घेतात. अर्णव पुढे जायला लागतो तर समोर आश्चर्य म्हणजे आकाश भेटलेला असतो. अर्णव लगेच विचारतो, आकाश आणि तू इथे कसा काय? तर आकाश म्हणतो, दिलं ना प्रेझेंट सरप्राईज. अर्णव लगेच आजीला आणि अंजलीला आकाशची ओळख करून देतो की हा माझा खूप जुना मित्र आहे. त्याच्यानंतर ईश्वरी इकडे अर्णवकडे येते, त्याच्या हातातनं आरतीची थाळी घेते. ते पाहता आता इकडे वल्लरी लगेच स्वतःशी म्हणते, मुद्दाम चाललंय या मुलीचं सगळं त्यांना इम्प्रेस करण्यासाठी. इकडे दुसरीकडे अर्णव आकाशला विचारतो, तू असं अचानक कसा काय? आकाश म्हणू लागतो, अरे मी इथनंच चाललो होतो, म्हटलं जाता जाता भेटून जाऊयात. बघतोय तर तू चक्क हे सोहळा वगैरे नेसून पूजा करतोयस. आकाश विचारत असतो, नेमकं झालंय काय तुला? याच्यावरती अर्णव सांगतो, अरे नथिंग, आजच नेसलंय फक्त. तर मग आता आकाश म्हणतो की काही नाही रे, मस्त दिसतंय. आकाश लगेच त्याचा मोबाईल काढतो आणि त्याच्यामध्ये अर्णवचा फोटो काढतो. अर्णव आता विचारतो, काय करतोयस तू? तर मग आकाश सांगतो, हा तुझा फोटो आपल्या कॉलेजच्या ग्रुपवरती ना नक्की जातोय, तुला बघून ना सगळे बेशुद्ध होणार आहेत. इकडे आजी आणि अंजली दोघीही हसत असतात. मग त्याच्यानंतर आकाश लगेच इकडे आजी आणि अंजलीला म्हणू लागतो की म्हणजे कॉलेजमध्ये असताना त्याचा या सगळ्या गोष्टीशी काही संबंध नव्हता, तुझं हे रूप कोणाला माहीतच नाहीये. अर्णव आता सांगतो, आकाश हे बघ, हे रूप माझं नाहीच आहे आणि ते तुला माहिती आहे. आकाश आता म्हणत असतो, हो माहिती आहे मला, म्हणजे काही वेगळं कारण वगैरे आहे का? मग त्याच्यानंतर आकाशचं लक्ष इकडे ईश्वरीकडे जातं. अर्णव आता रागातच ईश्वरीकडे पाहतो आणि आकाश हळू आवाजामध्ये अर्णवला विचारतो, हे सिक्रेट आहे का? पण मात्र अर्णव आकाशवरती चिडत म्हणतो, काहीही काय बोलतोयस रे, हे असं काहीही नाहीये. अर्णव मात्र म्हणत असतो, अरे मी असंच म्हटलं, कारण हे सगळे बदल ना आयुष्यात कोणी आल्याशिवाय नाही होत. मी तुला माझ्या एक्सपिरियन्सवरनं सांगतोय, म्हणजे माझ्यात एवढे बदल झालेत ते तुला सांगितलं तर जाऊ दे, ती एक वेगळी स्टोरी आहे, पण ते सगळं सोड, हे काय नेमकं? आकाश ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांवरती डाऊट घेत असतो, पण मात्र तसं काहीही नसतं हे आकाशला माहीतच नव्हतं. तर मग आता त्याच्यानंतर अर्णव म्हणतो, सोड रे ते, मला सांग बरा आहेस का तू? तुझी वाईफ म्हणजे भूमी कशी आहे ती? आकाश आता सांगतो, छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. म्हणजे खरं तर तिने मला एक्सेप्ट केलंय. हे ऐकल्यानंतर तर अर्णवला सुद्धा आनंद होतो आणि अर्णव आकाशला कॉंग्रॅच्युलेशन्स असं विश करतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी मध्येच बोलू लागते, हे असं असेल ना तर तुम्हाला गणूबाप्पाचा आशीर्वाद हा घेतलाच पाहिजे. मग त्याच्यानंतर आकाश आता विचारत असतो, या कोण आहे? अर्णव मात्र रागातच ईश्वरीकडे पाहत असतो. आकाश म्हणतो, अरे अर्णव ओळख तरी करून दे. अर्णव सांगतो, पी आहे ती माझी. त्याच्यानंतर आकाश म्हणतो की मला असं वाटलं होतं की तुम्ही दोघेही असं काहीतरी. आकाश पुढे बोलणार तेवढ्यात लगेच अर्णव म्हणतो, एव्हरीवन सगळ्यांनी ऐका, आकाश ना खूप छान गातो आणि आज तो इथे आपल्यासाठी गाणं गाणार आहे. आकाश नाही म्हणत असतो, पण मात्र अर्णव आग्रह करत असतो आणि त्याच्यामुळे आकाशला गाणं गावंच लागतं. आकाश लगेच इकडे गणूबाप्पा समोर येतो, गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेतो आणि मग त्याच्यानंतर सगळेच एका जागी बसतात. आकाश आता एकदम सुंदर गणपती बाप्पाचं गाणं म्हणू लागतो आणि त्याचा आवाज खरंच खूप मंजूळ असतो. आकाश खूपच सुंदर गाणं गातो व त्याचं गाणं झाल्यानंतर सगळेच लगेच टाळ्या वाजवत त्याचं कौतुक करू लागतात. ईश्वरी लगेच अर्णवकडे पाहत म्हणते की हा एवढा सुंदर गाणारा या भरतूचंद्रचा मित्र आहे. आणि हे सगळं पाहता अर्णव लगेच ईश्वरीकडे पाहतो आणि आता अर्णव ईश्वरीकडे खूपच रागारागाने पाहायला लागतो. इकडे दुसरीकडे राकेशने शलाकाचा पत्ता लावण्यासाठी माणसं पाठवलेली असतात, पण मात्र शलाका कुठेच सापडत नसते. राकेश इकडे म्हणत असतो की कसा कसा शलाकाचा पत्ता लागत नाहीये, तिला मुंबईमध्ये जाण्यासाठी कुठेच जागा नाहीये. राकेश इकडे म्हणत असतो काहीही करा, तिच्या काकाला विचारा, कॅफेत विचारा, कोणालाही विचारा, पण त्या शलाकाचा पत्ता लागलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता राकेश फोन ठेवून देतो आणि स्वतःशी विचार करत म्हणतो, एकतर ही शलाका गायब आहे आणि दुसरीकडे माझी ती इंदोरी जलेबी राजे शिर्केंच्या जरा जास्त जवळ जात चालली आहे. काय करत असेल ती नेमकं सकाळपासून तिथे? फोन करून मला विचारायला हवं. तर राकेश लगेच आता ईश्वरीला कॉल करतो. ईश्वरी गडबडीत असते, त्याच्यामुळे ती फोनच नाही उचलत. तर मग ह्याचा विचार करता राकेश लगेच विचार करू लागतो की फोन नाही उचलत आहे, काय चालू असेल नेमकं तिथे? आणि आता राकेश लगेच इकडे नम्रताला कॉल करतो, म्हणजेच की काहीही धोका होण्याआधी तिथे नेमकं काय चाललंय हे राकेशला सहजपणे समजेल. पण मात्र नम्रता सुद्धा राकेशचा फोनच उचलत नाही, कारण त्या दोघी तिथे गडबडीत असतात. राकेश आता ते सगळं पाहता म्हणतो, फोन उचलायचा नसेल तर या बिनडोक मुली फोन कशाला वापरतात? राकेशच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो की नेमकं काय सुरू असेल तिथे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी नम्रता मंजूताईशी बोलत असतात. तर ईश्वरी मंजूताईला विचारते, ताई नैवेद्याचं सगळं तयार आहे ना? याच्यावरती आता मंजूताई सुद्धा तयार आहे असं म्हणते. आता त्याच्यानंतर तिथे अर्णव सुद्धा असतो आणि तो ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणू लागते की गणूबाप्पाने इथे येऊन आपल्यावरती कृपाच केली आहे, आता आपण एकदम बढिया नैवेद्य वाढून खुश करून देऊयात. मग त्याच्यानंतर आता नम्रता ईश्वरीशी बोलत असते, पण मात्र इकडे आकाशचं सगळं लक्ष नम्रताकडे असतं. सगळे आपापल्या गडबडीत असतात. आकाशचं लक्ष नम्रताकडे असतं आणि नम्रता ईश्वरीबरोबर बोलत असते. मग त्याच्यानंतर इकडे आकाशचं वेगळंच सुरू असतं. आकाश स्वतःशी विचार करत म्हणतो की पूजा झाली आहे तरी सुद्धा आजी मला हे बदलून का नाही देते. तेवढ्या तिकडे मामाला एक कॉल येतो आणि मामा तिकडनं बाहेर निघून जातात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव आता पुढे चाललेला असतो, पण मात्र त्याचं पाय तेवढ्यात त्या सोहळ्याच्या कोपऱ्यामध्ये अडकतो आणि त्याच्यानंतर अर्णव तसाच खाली पडायला लागतो. ईश्वरी सुद्धा इकडे कुठेतरी चाललेली असते आणि ती अर्णवच्या बाजूने जात असताना ती लगेच अर्णवला पडण्यापासून वाचवते, त्याचा हात पकडते. अर्णव पडतोय हे पाहता सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. मग त्याच्यानंतर ईश्वरीला लगेच घडलेला प्रकार आठवतो की जेव्हा ईश्वरी पडायला लागली होती तेव्हा अर्णवने असाच ईश्वरीचा हात पकडून तिला पडण्यापासून वाचवलं होतं.
अर्णव आता इकडे ईश्वरीकडे पाहतो आणि रागातच तिच्याकडे पाहू लागतो. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते की सर जरा संभल के, आठवले की नाही तुम्हाला? तर अर्णवला घडलेला सगळा प्रकार आठवलेला असतो. म्हणजेच की जेव्हा गोडाऊनमध्ये आग लागली होती तेव्हा ईश्वरीला अर्णवने सावरलं होतं आणि अर्णव ईश्वरीला तेव्हा बोलला होता की माझ्यासारखं सर्वांना सावरता येत नाही, काही जरी झालं तरी सुद्धा मदत लागतेच. ईश्वरी तेच टोमणं आता अर्णवला इथे मारत म्हणते की दरवेळी सर आपलं आपल्याला सावरता नाही येत, मदत लागतेच, देवाची, नशिबाची आणि जे लोक आपल्याला आवडत नाही ना अशा लोकांची सुद्धा. सोडू का? आणि ईश्वरी अर्णवला घाबरून देण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की सर मी नाही पाळू शकत तुम्हाला आणि ईश्वरी अर्णवला सरळ करते. इकडे आता ईश्वरीचं हे वागणं पाहता आजी आणि अंजली या दोघीही खूप गालातल्या गालात हसत असतात, कारण ईश्वरीने बरोबर जशास तसं उत्तर अर्णवला दिलेलं असतं. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी नैवेद्याचं बघण्यासाठी तिकडनं जाऊ लागते, तर मग अर्णव लगेच ईश्वरीला थांबवून घेतो आणि त्याच्यानंतर ईश्वरीला म्हणतो की ऑफिसमध्ये जे काही घडतंय ना ते फक्त एक योगायोग आहे, जस्ट एक कोइन्सिडंट, तुझ्यामुळे काहीही घडत नाहीये हे माहिती आहे ना, मग त्याच्यामुळे जास्त उड्या मारू नकोस. ईश्वरी आता अर्णवला म्हणते पण सर हे सगळं माझ्यामुळे घडतंय असं मी कुठे म्हणाले? आपली जिंदगी, आपलं नशीब सगळं आपल्या हातात असतं आणि हे सगळे विचार तुमचे आहेत, माझे नाही. आता त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघेही पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच आजी आणि अंजली त्यांच्या जवळ येतात आणि त्याच्यानंतर आजी लगेच त्यांना विचारते की काय गप्पा चालल्यात. ईश्वरी लगेच आजीला म्हणते अहो आजी काही नाही, सर अडखळले ना म्हणून त्यांना सांगत होते की जरा सांभाळून. अंजली आता म्हणते सोवळा वगैरे नेसायची सवय नाहीये ना त्याला. तर अर्णव लगेच इथे मध्येच टोमणं मारत म्हणतो की उद्यापासून ऑफिसमध्ये धोतरच नेसून येतो. याच्यावरती ईश्वरी सुद्धा लगेच बोलते की बेस्ट आयडिया आहे मुंबईच्या गर्दीमध्ये. आता इकडे हे तिघी सुद्धा अर्णवला चिडवण्याचा प्रयत्न करत असतात. ईश्वरी अर्णवला म्हणत असते एकदम हलकं फुलकं आणि धोतर म्हणजे आपली इंडियन स्टाईल आहे, हो की नाही? याच्यावरती आजी सुद्धा अर्णवला चिडवत म्हणते की अर्णव कल्पना चांगली आहे, विचार करून बघ. अर्णव इकडे चिडत म्हणतो की हे सगळं आवरा, हे ऑफिस आहे मंदिर नाही. ईश्वरी आता लगेच बरोबर अर्णवला बोलते अहो सर ते सर सांगून गेले ना की दोन चार दिवस गणूबाप्पा इथेच राहणार आहे आणि याच्यावरती हो तर तुम्हीच म्हणालात ना, आणि जिथे गणूबाप्पाची मर्जी आहे तिथे लवकर आवरणारे आपण कोण? आता याच्यावरती अर्णव लगेच ईश्वरीला म्हणतो की गणपती जाऊ दे ऑफिसमधनं, मग बोलूयात आपण. त्याच्यानंतर अर्णव तिकडनं निघून जातो. आजी लगेच इकडे ईश्वरीला म्हणते की तू काय करतेस ना तुझं तुलाही कळत नाहीये. ईश्वरी विचारते आजी काय झालं, आजी काही चुकतंय का माझं? आजी आता म्हणते अगं नाही ग, उलट मी तुला thanks म्हणतीये, आमच्या अर्णवला तू परत माणसात आणतीयस, हळूहळू का होईना पण तो बदलतोय. मग त्याच्यानंतर अंजली म्हणते हो ना, बाहेरनं असा स्ट्रिक्ट जरी दिसत असला तरीसुद्धा आतमध्ये त्याची एक हळवी बाजू आहे आणि जी त्याला कायमच लपवून ठेवायची असते, कोणालाच दाखवायची नसते. आणि आजी म्हणते, आणि ती हळवी बाजू आता आमच्यासमोर येते. अगं पण रागाने का होईना देवाची आज त्याने पूजा केली आणि माझा याच्यावरती विश्वासच बसत नाहीये आणि देवाच्या रूपामध्ये हे सगळं तू करून दाखवलंयस. ईश्वरी आता म्हणते, आजी काहीही काय, गणूबाप्पाची इच्छा असेल ना तेव्हा तो सगळं करून घेतो आपल्याकडनं. बरं तुम्ही चेंजिंग रूममध्ये बसा, आता मी नैवेद्याचं बघते. आणि मग त्याच्यानंतर अंजली आणि आजी दोघीही तिकडनं निघून जातात. इकडे आता हे सगळं बोलणं इकडे मामींनी ऐकलेलं असतं आणि मामी स्वतःशीच विचार करत म्हणते, या ईश्वरीचा काही ना काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा. मामी इकडे पुढे येते आणि स्वतःशीच म्हणते, या ईश्वरीला मुंबईभर डोक्यावरती घेऊन फक्त नाचायचं ठेवलंय या दोघींनी. काय ते प्रेम उतू चाललंय. त्या ईश्वरीचा लवकरात लवकर बंदोबस्त करायलाच हवा, नाहीतर ती घरात येऊन तुझ्याच डोक्यावरती नाचेल. मामी इकडे लावण्याला शोधत असते. तेवढ्यात लगेच तिथे मामा येतात आणि विचारतात, काय गं वल्लरी, काय झालं, एवढ्या गंभीर चेहऱ्याने कोणाला शोधतीयस? वल्लरी आता याच्यावरती सांगते, लावण्या कुठेच दिसत नाहीये. मामा याच्यावरती आश्चर्याने विचारतात, लावण्याला का शोधतीयस, म्हणजे तिच्याकडे काय काम आहे तुझं? पण मात्र वल्लरी काहीच सांगत नाही आणि मामाला म्हणते की आहे काहीतरी. त्याच्यानंतर मामा आता म्हणतात, हे बघ वल्लरी, तू श्री गजाननाच्या दरबारामध्ये उभी आहेस, तर तुझ्या मनात काही चाललं असेल ना तर ते आत्ताच थांबव. सांग काय सुरू आहे तुझ्या डोक्यात? तर मग वल्लरी म्हणते, हाच तर प्रॉब्लेम आहे ना, तुम्हाला सगळं सांगावं लागतं. डोळे आहेत ना, दिसत नाहीये का तुम्हाला आजूबाजूला काय घडतंय? मामा विचारतात की काय घडतंय? वल्लरी सांगते, तुमची आई आणि तुमची भाची फक्त त्या ईश्वरीला डोक्यावर घेऊन नाचायच्या बाकी आहेत. मामा म्हणत असतात, अगं ती ईश्वरी कौतुक करण्यासारखीच मुलगी आहे. वल्लरी मात्र सांगते की तिचं कौतुक नका म्हणू, तुमच्या घरामध्ये मला जे प्रेम नाही मिळालं ना ते त्या कार्टीला एका दिवसात मिळतंय. मामा लगेच म्हणतात, हे मात्र तुझं पटतंय, तुला अजिबात प्रेम नाही मिळालेलं. पण वल्लरी कसं आहे माहिती का, काही गोष्टी ना दिल्यानंतरच परत मिळतात. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा या सगळ्या त्यातल्याच गोष्टी, असं नाही वाटत का तुला? आता त्याच्यानंतर वल्लरीला हे सगळे टोमणे मारतात. वल्लरी लगेच चिडत म्हणते, मारा तुम्ही सुद्धा मलाच टोमणे मारा. मामा म्हणतात, टोमणे नाही मारत आहे, स्पष्टच बोलतोय. ठीक आहे सोड हे सगळं, तू शोध, ज्याला शोधतीयस ना त्याला शोधत राहा. आणि मामा लगेच तिकडनं निघून जातात आणि वल्लरी इकडे लावण्याला शोधायला लागते. त्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश घरी असतो आणि तो स्वतःशीच म्हणत असतो, दुसरीकडे त्या अर्णवला सारखी नावं ठेवत असते ही इंदोरी जिलेबी. मग काय गरज होती त्याच्याच ऑफिसमध्ये उत्सव साजरा करण्याची? काय चाललं असेल नेमकं तिथे? त्या इंदोरी जलेबीच्या जवळ दुसरं कोणी नसेल गेलं ना? आता इकडे राकेशला काहीच कळत नसतं. आता राकेशकडे एकच ऑप्शन उरतो, तो म्हणजे अंजली. राकेश आता विचार करतो, आपल्या त्या बावळट बायकोला फोन करून विचारायला हवं. त्या आजी आणि अंजली दोघी इकडे चेंजिंग रूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यात लगेच राकेश फोन करतो. अंजली खुश होत फोन उचलते आणि फोन स्पीकरवरती ठेवते.
तर राकेश विचारतो, काय गं अंजली, कसा चाललाय तिथे उत्सव? मी हे सगळं खूप मिस करतोय. माझ्यावरती अंजलीसुद्धा म्हणते, हो आम्ही सुद्धा तुम्हाला खूप मिस करतोय, कारण आपण आज ऑफिसमध्ये पहिल्यांदा सण सेलिब्रेट केला. इथल्या वातावरणात एक वेगळीच एनर्जी आहे. राकेश मात्र म्हणत असतो, ती जाणवते तुझ्या आवाजातनं. इकडे आता आजी लगेच फोन घेते आणि इकडे राकेशशी बोलू लागते. जावई बापू, खरंच तुम्ही आज इथे असायला हवं होतं. खरंच खूप छान पूजा झाली आणि ते सुद्धा चक्क अर्णवच्या हातचे आणि चक्क आपला अर्णव सोहळं सुद्धा नेसला. आता त्याच्यानंतर राकेश एक एक कडं सगळं काढून घेत असतो. राकेश आता विचारतो, पण अर्णवला सोहळं नेसायला लावणारी ती महान व्यक्ती कोण आहे? तर मग आजी सांगते, अहो ती आपली ईश्वरी. त्यानंतर इकडे दुसरीकडे मामी चाललेली असते, तेवढ्यात तिला ईश्वरी भेटते. मामी लगेच ईश्वरीला थांबवून घेते. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, मामी बोला ना. पण मात्र याच्यावरती मामी म्हणते, मला मामी नाही म्हणायचं, मॅडम म्हणायचं. आल्यापासून तुझा तोरा बघतीये, आज अगदी कंपनीची मालकीण असल्यासारखं वावरतीयस. ईश्वरी आता सांगते, मालकिनीचा नाही हो, सच्चा भक्ताचा तोरा आहे हा. जाऊ दे, तुम्हाला हे सगळं कदाचित नाही कळणार. तर मग आता वल्लरी म्हणते, कळतंय मला, सगळं कळतंय, स्पष्ट दिसतायत तुझे प्रयत्न. ईश्वरी विचारते, कसले प्रयत्न? तर मामी सांगते, आमच्या घरात घुसण्याचे. पण मात्र इकडे ईश्वरी म्हणते, घरापेक्षा जास्त मन महत्वाचं असतं. तुम्हाला मी एक सांगते, तुम्ही आज ना गणूबाप्पासमोर उभं राहून नीट प्रार्थना करा, म्हणजे तो तुम्हाला सगळं देईल. पण मात्र वल्लरी फुल ॲटिट्यूडमध्ये म्हणते की मी कशाला मागू, माझ्याकडे सगळं आहे. ईश्वरी टोमणं मारत म्हणते, सगळं कुठे आहे? गणूबाप्पा हा बुद्धीचा देव आहे. वल्लरी लगेच म्हणते, तू काय मला बुद्धी मागायला सांगतेस का? ईश्वरी मात्र म्हणते, हरकत काय, खरं तर आजचा दिवस ना खूप चांगला आहे. गणूबाप्पा तुमची प्रार्थना नक्की ऐकेल, करा करा प्रार्थना करा. वल्लरी रागातच ईश्वरीकडे पाहायला लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव आणि ईश्वरी दोघी एकमेकांबरोबर डान्स करतात. लावण्या आणि मामी दोघी एकमेकींशी बोलत असतात. तर आता मामी लावण्याला फुगवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला सांगत असते की ती ईश्वरी अर्णवच्या किती जवळ गेलीये बघितलंस ना तू, लवकरात लवकर कर काहीतरी आणि या सगळ्यामध्ये मी तुझ्यासोबत आहे. लावण्या सगळं ऐकते आणि मामीला विचारते, या सगळ्यामध्ये तुमचा काय फायदा आहे? पण मामी म्हणते की ते वेळ आल्यानंतर मी सांगेलच तुला. आता मामी आणि लावण्या दोघी एकमेकींमध्ये हात मिळवतात. तर मित्रांनो, पुढील भागाच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.